मित्रांनो चला तर मग गावात जाऊ आपण आणि काहीतरी क- खायला घेऊन मित्रांनो, केळं वगैरे घेऊन येऊ. कसं आता अ, साबुदाण्याने काही एवढं हे नाही आपल्याला झालं, थोडं केळं पण आणले ना तर कसा पण दिवस जाईन. तर चला मग निघू. तिकडं आपली गाडी उभी आहे, केली मी चप्पल वगैरे घालून जाऊ. आता बारा बारा वाजलेत मित्रांनो, ऊन पण वाढलं, येऊ पटकन जाऊन गावात. गावात आलो, केळं घेतले आणि द्राक्षे पण, द्राक्षे काय आवडले नाही त्याच्यामुळं मग ह्या बघा हा केळावाला आहे बरं का, मित्र आहे आपला. अरे व्हिडिओ बनवत आहे. हा या भाऊचं दुकान आहे, हे बंधू आहे आणि हे मालक आहे आणि आम्ही खरेदीदारी करणार आहे. केळं घेतले मित्रांनो आणि चाललो आता घराच्या दिशेने, कारण की मग तिथून निघालो मित्रांनो, त्या मित्रासोबत गप्पा मारले थोड्या, निघालो आता जाऊ घरी, मग पाच दहा मिनिटामध्ये जाऊ घरी. तर मित्रांनो घरी आलो, केळं आणले मित्रांनो. आणि हे बघा पन्नास रुपये डझन मित्रांनो, साठ म्हणत होता, पन्नासचे आणले. हे बघा की कच्चे जे एवढे पिकलेले पण नाही. नुसते पैसे कमवायचे धंदे आता, खायचं तर माल असाच असतो, फक्त पैसा कमवायचा एवढं डोक्यात राहतं आता माणसाच्या. बघा ना किती पिवळे असं, त्याच्यावर अजून बुंदकी पण नाही आली, काय नाही, तेच विकायला आपले काय मजबुरी आता खावं तर लागतच. तर मित्रांनो हे बघा आता संध्याकाळचा टाईम झालाय, संध्याकाळ झाली मित्रांनो, अं, दिवस फार खाली गेलाय बघा. अं, श- सूर्याचं आपलं दिवस गेलाय खाली. ह्या बघा इकडं वातावरण कसं आहे मित्रांनो. मी आलतो थडीला आलो होतो मित्रांनो तळ्याच्या फिरायला, म्हणजे चाललो होतो बाहेर, तर इथं थांबलो मित्रांनो, दर टायमाला थांबतो तिथं. निवांत असं वातावरण झालेलं आहे, संध्याकाळचं वातावरण. तळ्याच्या कडाला ह्या बा इथं हे दिसतं ना तुम्हाला थडी मित्रांनो, इथं रनिंग बिनिंगला पोरं येत असतात, म्हातारे बितारे येतात मित्रांनो फिरायला. इथं येऊन थांबलो, म्हणलं म्हणलं थोडा त तळ्याचा नजारा पाहा म्हटलं. संध्याकाळच्या टायमाला इथं फिरायला मस्त वाटतं, तळ्यापासून बघायचं इकडं तिकडं. इकडं समोरच रोड आहे, तिकडे शेत बी ते चांगले शेती आहे. तर तिकडं बघा तोडीवाले तोडीवाले दिसते तिथं, त्यांचे अड्डा आहे, नारळाचे झाड आणि ते बघ किती तोडीवाले आहेत मस्त पैकी. रोड पण आहे तिथं जवळ. लय भारी वातावरण मित्रांनो इथं संध्याकाळच्या टायमाला ना लाजवाब वाटत आहे. समोर दुधाचा प्लांट आहे त्याच्यामुळं काय, आणि इथं संध्याकाळ टायमाला फिरायला पण पाय मोकळे करायला येतात. आम्ही पण येतो कधी मधी.
गाडी गेली का असं खप दूर करून जाते मित्रांनो, खाकाना करून. हे माती सगळी अंगावर उडती हो इथं आल्यावर उभं राहिल्यावर. एकलव्य जयंती मित्रांनो आज सर्वांना जय जय आदिवासी, सर्वांना एकलव्य जयंती शुभेच्छा. त्या बघा आपला झेंडा चाललाय तिकडं रोडनी. बघा आमचा वीर एकलव्य जयंतीचा तयारी मित्रांनो, कारण की भरपूर असे मिरवणूक वगैरे राहील मित्रांनो आज गावात. पाहू जायला जमलं तर जाऊ आपण, तसं जावं तर लागणच. आणि गावात गेलो म्हणजे लय पोरं बिरं लय मजा येते मित्रांनो. हे बघा, तर चला जाऊ कुठं तरी आता काम बिम पाहू आपले, म्हणजे आपल्या कामानिमित्त जायचं तर चला निघ मग. तर मित्रांनो आता जयंती करून साजरी आलो बरं का मित्रांनो. वळणला गेलो होतो, वळणला तिथं आमच्या गावात आहे ना जयंतीचा कार्यक्रम होता, मग तिथं लावरलं, तिथून निघलो मित्रांनो, घरी आलो, मग आंघोळ वगैरे केली, हवा केस बोलले जादा. तर आपलं जयंतीचं साजरी करून मित्रांनो खरंच आनंद वाटला. मला माहीतच नव्हतं का गावात जयंती साजरी करणार आहे म्हणून. तर मी सहज गेलो तर सगळे आपलेच माणसं होते. मग काय आपले तडाखाच वेगळा असतो, सगळेच इकडे तिकडे झेंडे वगैरे होते मित्रांनो. मस्त मिरवणूक केली, डी जे वगैरे वगैरे होता मित्रांनो. तर मित्रांनो सर्वांना जय आदिवासी मित्रांनो, आदिवासी तर एकलव्य जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा मित्रांनो. तर भेटूया आपण पुढच्या ब्लॉग व्हिडिओमध्ये मित्रांनो. तर आजचा.